एक फुले ऊस 1501 हा तिन्ही हंगामासाठी अडसाली, पूर्व हंगाम आणि सुरू यासाठी आपण महाराष्ट्रासाठी दिलेला आहे. आणि ह्याचा जो संकर आहे हा 2012 साली जो मादीवान आहे फुले 265, ज्याच्यामध्ये टनेज किंवा उत्पादन हे जास्त आहे आणि जो नरवान आहे जो 9408 त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे. उत्पादन आणि साखर यांचा संकर 2012ला केला आणि हा वाण आपण महाराष्ट्रासाठी 2022ला प्रसारित केलेला आहे. आपण जर पाहिलं तर उत्पादन सुद्धा अडचणीचं जे आहे हे आपल्या मल्टी लोकेशनचं 25 ट्रायलचं सरासरी आहे. नेक्स्ट. हो हो येस. 2000 पहिला आपण कोइंबतूरला म्हणजे ते पाडेगावमध्ये संकर केला आणि मग त्याच्या ट्रायल असतात ग्राउंड नर्सरी, नंतर त्याच्या मल्टी लोकेशन ट्रायल, कारखान्यावरचे ट्रायल असे 10 वर्ष एक वाहन आपल्याला तयार करायला कमीत कमी 10 ते 12 वर्ष लागतात तेव्हा तो शेतकऱ्यापर्यंत जातो. हां, नेक्स्ट. आपण जर 86 जो 032 आपण 1996ला महाराष्ट्र राज्यासाठी प्रसारित केला होता, या वाहनावरती आपण जर वाढ पाहिली ऊसाची तर 10.80% पेक्षा जास्त उत्पादन हा आपल्याला 1501 हा देतो. आणि पुढे नेक्स्ट, खोडव्याचं सुद्धा उत्पादन चांगलं आहे. 265ची जर आपण तुलना केली ॲटपार आहे तो वाण. त्यानंतर साखर उतारा, साखर उतार्यामध्ये सुद्धा 86 032 पेक्षा पर्सेंटमध्ये टक्केवारीमध्ये जर बोलायचं झालं तर 1.93% साखर ही 86 032 पेक्षा जास्त आहे. आणि जर फुले 0265 वाहनाशी जर तुलना केली तर जवळजवळ 3.95% ही साखर ही 15012 या वाहनामध्ये आहे. ह्या वाहनाचे जर आपण गुण वैशिष्ट्य जर पाहिजे झाली तर हा ऊस आहे ना जाड आहे, त्याला टनेज एका ऊसाचं जवळजवळ वजन जे आहे 3, 3.25, 3.5 किलोपर्यंत जातो. आणि उतारा जो आहे आता मी सांगितलं की 3.95% 65 पेक्षा जास्त आहे. कांड्या ज्या आहेत त्या सरळ वाटतात, त्यामुळे मेकॅनिकल हार्वेस्टिंगला हा वाहन योग्य आहे. पानं रुंद आहेत, सरळ टोकदार असतात, पानावरती कसलीही कूस नाहीये, त्याच्यामुळे तोडणीला मॅन्युअल जरी हार्वेस्टिंग केलं तरी काही अडचण येत नाहीये. आणि पानं जे टॅपरिंग वरती असतात त्याच्यामुळं हा जो वाण आहे तर पाण्याचा ताण सहन करतो. उन्हाळ्यामध्ये एखादं दुसरं पाणी जरी कमी असेल तरी उत्पन्नामध्ये म्हणावीशी घट येत नाहीये. त्यानंतर रोगाविषयी जर बोलायचं झालं तर लाल कूस ज्याला आपण रेड रॉट म्हणतो आणि मर विल्ट, तर ह्या दोन रोगांसाठी हा मध्यम प्रतिकारक वाण आहे. चाबूक आणि आपल्याकडे येत नाहीये, ह्याला सुद्धा हा प्रतिकारकच आहे. त्यानंतर किडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर खोडकीड असो किंवा कांडेकीड असो, शेंडेकीड असो किंवा खवले कीड, याला हा वाण कमी प्रमाणामध्ये बळी पडतो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तुरा ह्याला उशिरा येतो. 15012 जो वाण आहे ह्याला तुरा जवळजवळ 13-14 महिन्यानंतर येतो. आणि पाचट जर आपण पाहिलं तर वाळलेली पाने सहज निघतात, त्यामुळे मेकॅनिकल हार्वेस्टरला किंवा मॅन्युअल हार्वेस्टरला हा वाण चांगला आहे.
काही फोटोग्राफ्स आहे त्याचे. हा सरळ एकदम सरळ वाटतो, उंच. कांड्यांची लांबी सुद्धा आता आपण क्षेत्रामध्ये पाहिली असेल, कांड्यांची लांबी चांगली आहे, लांब आहे कांडे. पुढे डोळा हा, ह्याचा जर डोळा बघितला तर हा ओव्हल शेप, अंडाकृती असा त्याचा डोळा आहे, बाहेर आहे, वरती एक खाच आहे ज्याला आपण गुरु म्हणतो. पुढे हा वाणाचा एक ॲडिशनल जो ॲडव्हान्टेज आहे, हा रसवंतीसाठी सुद्धा चांगला वाण आहे. PDN 15-0 आपण लिहिलेलं बघा, सेकंड लास्ट. तर ऊस रस काढल्यानंतर 2 तास, त्यानंतर रस हा 24 तासानंतर ठेवल्यानंतर सुद्धा कलर त्याचा बदललेला नाहीये. 15012 वाण पहिला जो कलर आहे तो 24 तासानंतर सुद्धा तसा आहे. त्याच्यामुळे हा रसवंतीसाठी ब्राउनिंग आपण ज्याला म्हणतो, ब्राउनिंग ह्याच्यामध्ये होत नाहीये. त्याच्यामुळे रसवंतीला सुद्धा हा वाण 92005 जसा आपण दिलेला होता वाण, त्यानंतर हा वाण चांगला रसवंतीसाठी आहे. त्यानंतर आपण